कोर्टाच्या आदेशानंतर 1 एप्रिलपासून BS3 इंजिनवर बंदी आलेली आहे. त्यामुळे गाड्यांचा स्टॉक क्लिअर करण्यासाठी ऑटोमोबाईल कंपन्यांनी बंपर सूट दिलेली होती. Nashik मध्ये 30 आणि 31 मार्च या 2 दिवसात तब्बल 950 वाहनांची विक्री झाली आहे. वाहनांच्या या विक्रीतून नाशिक वाहतूक विभागाला तब्बल 4 कोटी 17 लाख रुपयांचा महसूल मिळाला आहे. 2016-17 या आर्थिक वर्षात नाशिक महसूल विभागाच्या तिजोरीमध्ये 245 कोटी रुपये जमा झाले. चॉईस नंबरमधून 5 कोटी तर भरारी पथकातून 20 कोटी रुपये मिळालेले आहेत. विशेष म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा यंदा 33 कोटी रुपयांचा अधिकचा महसूल जमा झाला आहे.
सध्या आपण जानेवारीपासून ऑनलाईन सुरू केलेलं आहे. जानेवारीपासून सुरू केल्यानंतर जवळजवळ 70% महसूल हा ऑनलाईन पेमेंट आहे आणि याच्यानंतर आम्ही साधारण महिन्या दीड महिन्याभरात इतरही आमची जी कामकाजं आहेत ती ऑनलाईन सुरू करणार आणि जवळजवळ 100% महसूल हा म्हणजे कॅशलेस जो आपलं धोरण आहे त्या कॅशलेस धोरणच्या बाबतीत आम्ही स्वयंपूर्ण होऊ असं वाटतं.